नमस्कार मैत्रिणीं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज बत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर बत्तीस आईच्या कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं त्यामुळं तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल ते आपण इथं बघूयात तर सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे बंद बाजू आपल्याकडं खुली बाजू पुढं दोन्ही भागे एकत्र एक निघतात पाठीमागचा समोरचा म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे तर सुरुवातीला बघा आपल्याला उंची घ्यायची आहे तर उंची किती आहे तेरा इंच तयार एक इंच मार्जिन चौदा इंच उंची घ्यायची आहे उंची घेतल्यानंतर उरलेला एक्स्ट्राचा पेपर कट करून जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं त्याच्यानंतर ते आपल्याला आणि सव्वा दोन इंच गळारुंदी घ्यायची बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे सव्वा दोन इंच रुंदी घ्यायची तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे त्याच्यानंतर समोरील गळा साडेपाच इंच तयार आहे आपला अर्धा इंच मार्जिन सहा इंच इथं सव्वा दोन इंच घेतलं खालीही सव्वा दोन इंच आहे का बघून आपण मार्किंग करायचं आहे बॉक्स तयार केला समोरच्या गळ्याला गोलाकार दिला आता आपल्याला मुंदा घ्यायचा आहे बत्तीस साईजचा ब्लाउज हो आहे साडेपाच इंच मुंदा घ्यायचा आहे शोल्डर इथं तीन आहे इथं तीनच इंच आहे का बघायचं मगच मार्किंग करायचं लाईन ओढून घ्यायची छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग साडेआठ सॉरी आठ इंच दीड इंच मार्जिन साडे नऊ इंच घ्यायचं बाजूला बाजूलाही मुंडा सहा इंच आहे का बघूनच घ्यायचं म्हणजे तिथंही कमी जास्त होणार नाही साडेपाच इंचाच मार्किंग करायचं आता हे सरळ खाली घ्यायचं दीड इंच मार्जिन छातीचा चौथा भाग आणि दीड इंच मार्जिन त्यासाठी खालच्याही साईडनं आपण डबल एकदा मार्किंग करून घ्यायचं आठ इंच छातीचा चौथा भाग मार्जिन आता मुंडेचे आकार द्यायचे मुंडेचा आकार दीड इंचाचा पाठीमागचा समोरचा एक इंचाचा पेपर आपल्या साईडला करायचा दीड इंचच्या मुंड्याला आपल्याला इथून सुरुवात करायची असा गोलाकार आकार द्यायचा एक इंचाच्या मुंड्याला आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे असे दोन्ही आकार आपले तयार झाले आहे आता बघा क्रॉसपट्टी घ्यायची फिटिंगच्या बाजूला आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे तिकडच्याही बाजूला अडीच इंच आणि तीन इंच दोन मार्किंग करायचे आपल्याला अडीच इंच आणि तीन इंच सुरुवातीला अडीच इंचा बॉक्स तयार करायचा आणि ह्याला कर्व मध्ये आपण कटोरीचं मार्किंग करायचं आहे कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन किती आहे हे आपलं तर साडेनऊ इंच आहे साडे नऊ चा मध्ये काढायचा आहे आपल्याला साडेनऊचा मुद्दे काढला तर आता आपण इथं मध्ये काढला तर समोरच्या गळ्याला आपल्याला किती घ्यायचं आहे एक इंच घ्यायचं आहे आणि एक इंचच्या मुंड्यापासून खाली अडीच इंच घ्यायचं आणि हे तीन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत असे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे पुढचं मार्किंग झालेलं आहे हे कट करू कट करताना उरलेला जो पेपर आहे तो पहिला कट करायचा सुरुवातीला दीड इंचा मुलगा कट करायचा म्हणजे पाठीमागचा आणि समोरचा भाग आपण इथे कट करत आहोत आणि समोरचा भाग वेगळा वेगळा केला की मग एक इंचा मुलगा कट करायचा इथं गारुंदीला कट मारून घ्यायचा आणि आता दोन्ही भाग आपल्याला जो फोल्ड भाग आहे तिथून सेपरेट करून घ्यायचे आहेत भाग थोड्या साईडला ठेवू आणि आपल्याला हे जसं आहे कट आकार एक इंचा मुंडा कट करायचा हा मुंडा कट करायला विसरायचा नाही जसं कर्वा आकार दिला तशीच क्रॉसपटी कट करायची समोरचं तयार आहे पाठीमाग घेऊन त्या अलुंगीला कट मारलेला आहे काटी मस्ता गळा जितका आहे तितका घ्यायचा नऊ इंच साडेआठ आहे अर्धा इंच मार्जिन नऊ इथंही गळाून दी सव्वा दोन इंच घ्यायची करायचं आता आपण कटोरी वाढवून घेऊयात कटोरी वाढवताना ही कटोरी आहे ती आपल्याला सुरुवातीला दशास्ती ठेवायची टोरी मार्किंग केली कटोरी मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला त्याचा मुद्दे काढायचा आहे पावणे पाच इंच आहे बरोबर आपलं पावणे पाच इंच आहे पावणे पाचचा पा चा मध्ये काढून घ्यायचा आणि बरोबर दीड इंच घ्यायचं इकडच्या बाजूला पण दीड इंच घ्यायचं सॉरी सव्वा एक इंच घ्यायचा इथं इथंही सव्वा एक इंच घ्यायचं आता आपल्याला समोरच्या गळ्याला काहीच न घेत आहे क्रॉस मार्किंग करायचं म्हणजे समोरचा गळा होणार नाही इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिनसाठी पाव इंच घ्यायचं आणि पाव इंच घेत गे घेत आपल्याला आकार वाढवत वाढवत आपल्याला या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे अशा पद्धतीने हे आपली कटोरी वाढून तयार आहे ही आपली बत्तीस साईजची कटोरी आहे कट करूया आपण कुटोरी तयार आहे आता बरोबर येण्यासाठी दोन्ही बरोबर एकमेकावर ठेवून घ्यायचं कमी जास्त असेल तर कट करायचा नाही तर थोडासा इथं गोलाकार क्रॉस जो भाग आहे तो त्याला गोलाकार मध्ये कट करून द्यायचं आहे अशा पद्धतीने ही कुटोरी वाढून तयार आहे तर बघा हा आपला पाठी मारतात कटोरी अशा पद्धतीने आपण बघा कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग सहज आणि एकदम सोप्या पद्धतीने करू शकतो बाई कटिंगचा व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथे जाऊन बाई कटिंगचा व्हिडिओ बघा तुम्ही अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद